नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी आणि नम्रता दोघी छान तयार होऊन इकडे ह्या अर्णवच्या घरात आलेले असतात. तेव्हा दोघी ह्या आजीच्या पायांचे जाऊन दर्शन घेतात. तेवढ्यामध्ये आता आजी लगेच बोलतात की खरोखर खूप गोड दिसतात ग तुम्ही दोघी बहिणी. त्यावेळेस इकडे ईश्वरी ही आजीला thanks असं बोलते. इकडे आकाशसुद्धा जवळ उभा असतो. आता ईश्वरी ही आजींजवळ जाऊन उभी राहते. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की आजी, मी आता दाजींना कॉल करतो, ते का आले नाही ते बघतो. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी ही अर्णवकडे बघते. समोर पूजा मांडलेली असते. अगदी छान प्रकारे सर्व तयारी झालेली असते. देवीची सुद्धा अगदी सुंदर मूर्ती समोर असते. त्यानंतर ईश्वरी आता देवीच्या मूर्तीकडे बघते आणि ह्या आपल्या आजीला बोलते की आजी, पूजा अगदी छान मांडली बरं का, एकच नंबर पूजा मांडली, असंही ईश्वरी आता आजींना बोलते. समोर जी काही ताटं मांडलेली असतात ती झाकून ठेवलेली असतात. तर ईश्वरी हे सर्व काही बघते. ईश्वरी आजींना विचारते की ही ताटं अशी झाकून का ठेवली आहेत? आजी लगेच बोलते की अगं तुला सांगते मी, थांब इकडे हे माझ्याकडे. आता आजी ईश्वरीचा हात धरते आणि समोर असलेल्या ताटांजवळ घेऊन जाते आणि लगेच बोलते की हे जी काही आहे ना हे सर्व माझ्या मुलीने सात्विकाने सुरू केलेलं आहे. ह्या ताटांमध्ये तांदूळ ठेवलेले आहेत आणि त्या तांदळावरती इथे जमलेल्या सर्व बायकांची नावं लिहून ठेवलेली आहेत. जे ताट पहिलं उघडलं जाणार आहे त्या तांदळामध्ये जिचं नाव निघणार आहे त्या महिलेला ओटी भरण्याचा मान पहिला मिळतो, असं हे आहे. असं पण आजी आता जेव्हा या ईश्वरीला सांगते तेव्हा ईश्वरी बोलते की हे तर खूपच बढिया आहे. त्यानंतर इकडे नम्रता आणि आकाश दोघे एकमेकांशी बोलत असतात. आकाश या नम्रताला बोलतो की मला नव्हतं वाटलं की तू येशील म्हणून. त्यावेळेस इकडे नम्रता बोलते की मला काय म्हणायचं, आमंत्रणाशिवाय कुठेच जायचं नाही, आमंत्रण मिळालं आलो आम्ही इकडे, असं नम्रताही या आपल्या आकाशला बोलते. शलाका तिथे येते. आता इकडे ईश्वरी ही शलाकाला बघून खूपच खुश होते आणि आजीला सांगते की आजी, या आपल्या शलाकाताई आपल्या कॅन्टीनमध्ये काम करतात. त्यानंतर शलाका ही आजीला नमस्कार करते. त्यानंतर नम्रता ही आकाशला बोलते की सजावट खूप मस्त केली बरं का. तर आकाश बोलतो की चला आपण एक फोटो काढूयात. तेवढ्यात आता नम्रता लगेच बोलते की आकाश सर, आपण पूजा झाल्यावर काढूयात ना फोटो. तर आकाश ठीक आहे असे बोलतो. त्यानंतर नम्रता बोलते की हो ठीक आहे. आता इकडे दोघे एकमेकांकडे बघत खूपच खुश होतात. तेवढ्यामध्ये आता गुरुजी बोलतात की चला आता विधिवत पूजा झालेली आहे, आता आपल्याला दरवर्षीप्रमाणे हा ओटीचा मान जो आहे तो कुणाला मिळतोय ते बघूयात, असं पण गुरुजी आता जेव्हा बोलतात तेव्हा सर्वजण एकमेकांकडे बघतात.
तेवढ्यामध्ये आता मामा लगेच बोलतात की आता सात्विकाने जी काही विधी परंपरेप्रमाणे सुरू केलेला आहे ते आपण सुरू करूयात. तर इकडे आजी हो असं बोलतात. तेवढ्यामध्ये आता गुरुजी बघतात, सर्व ताटं झाकून ठेवलेली असतात. गुरुजी लगेच एका ताटावरती एक फूल टाकतात आणि आता ते ताट जे झाकून ठेवलेलं असतं त्यामधील नाव कुणाचं निघतं ह्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असतं. त्यानंतर आता मामा ते ताट आपल्या हातात घेतात आणि कुणाचं नाव निघतंय ते वाचू लागतात. तर त्या तांदळामध्ये आता मित्रांनो ह्या आपल्या शलाकाताईचं नाव निघलेलं असतं. तेवढ्यामध्ये मामा लगेच बोलतात की चला शलाकाचं नाव निघलंय. आता ईश्वरी लगेच खूप खुश होते. ईश्वरी बोलते की वा शलाकाताई तुमचं नाव निघलंय. आता इकडे ह्या ऑफिस स्टाफमधील सर्व मेंबर्स तिथे हजर असतात. तेवढ्यामध्ये आपली ईश्वरी आणि अर्णव दोघे खूप टाळ्या वाजवून सर्वांचं खूप गोड कौतुक करत असतात. तेवढ्यामध्ये आता मामा खूप खुश होतात, परंतु मामीचा खूप जळफळाट होतो. तर तेवढ्यात आजी बोलतात की अगं शलाका, ह्या वर्षी देवीची पहिली ओटी भरण्याचा मान तुझा, चल इकडे ये. तेवढ्यामध्ये शलाका बोलते की आजी, तुमच्यासारख्या मोठ्या माणसांच्या घरी मला जो ओटी भरण्याचा मान मिळतोय ती ऐकून खूप आनंद होतोय असं शलाका ही आजींना सांगते. त्याच वेळेस मित्रांनो हा राकेश जो असतो तो तिथे एंट्री करतो. तर राकेश तिथे येतो आणि शलाकाला बघतो. शलाका तर आजींशी बोलत असते. आता राकेश नेमकं लगेच तेथून इकडे तिकडे गायब होण्याचं, कुठून आपल्याला गायब होता येईल असं म्हणत आपली मान आता दुसऱ्या दिशेने वळवतो आणि लगेच राकेश लगेच तेथे साईडला लपून बसतो. इकडे आजी ज्या असतात, आजी बोलतात की इकडे देवापुढे लहान मोठं काही नसतं, इकडे सर्व देवापुढे समान असतात असं पण आजी या शलाकाला सांगतात. त्यानंतर ईश्वरीसुद्धा शलाकाला बोलते की हो ताई, तुम्हालाच हा ओटी भरण्याचा मान मिळतोय. आता इकडे मामी लई खूप रागाने या शलाकाकडे रागाने बघतात. आता मामा तेवढ्यात ओटी भरण्याचं ताट जे आहे शलाकाच्या हातात देणार, तेवढ्यात मामी मोठमोठ्याने थांबा असं ओरडते. तेवढ्यामध्ये आता आजी लगेच बोलतात की वल्लरी काय झालं आता. तेवढ्यामध्ये ही मामी लगेच त्या बिचाऱ्या शलाकाला जोरामध्ये ढकलून देते. इकडे अर्णव आणि ईश्वरी शलाकाला सावरतात. इकडे आजी आणि ईश्वरी खूप रागाने मामीकडे बघतात. ईश्वरीला सुद्धा या मामीचा खूप राग येतो. तेवढ्यामध्ये आजी या शलाकाला विचारते की लागलं नाही ना? तर इकडे मामी लगेच बोलतात की ही नाही ओटी भरून करू शकत. तेवढ्यामध्ये सर्वजण मामीकडे बघतात. त्यावेळेस इकडे मामी जेव्हा असं बोलतात तेव्हा आजींना खूप राग येतो. आजी लगेच बोलतात की तांदळामध्ये तर हिचं नाव निघलं, का नाही ओटी भरून करू शकत. तर इकडे शलाकाला ही मामी बोलते की अहो, जिचा नवरा तिला सांभाळू शकत नाही, तिला टाकून दिलेला आहे, ही काय ओटी भरण करणार देवीची, असंही मामी आता या शलाकाला बोलते. त्यानंतर इकडे ही जी काही आपली मामी असते ती बोलते की नवऱ्याने टाकून दिलेल्या बाईला असा मान द्यायचा नसतो, असं पण ही मामी आता खूप रागाने या शलाकाकडे बघत बोलत असते. अर्णव आणि या ईश्वरीला तर खूप राग येत असतो. राकेश सर्व काही ऐकत असतो. आता मामी लगेच अर्णवला बोलते की अरे अर्णव, तुला देवाधर्मांचं नाही कळणार, तुझा विश्वास पण नाही ना या गोष्टीवर. गुरुजी एक काम करा, ओटीचं ताट माझ्याकडे द्या, असं मामी जेव्हा गुरुजींना बोलतात तेव्हा अर्णव बोलतो की मामी थांबा. इकडे आता अर्णव लगेच बोलतो की माझा देवावर विश्वास आहे की नाही ते सांगता येत नाही, माझा माझ्या आईवर विश्वास आहे, माझा देव माझी आईच आहे, असं पण आता अर्णव ह्या आपल्या ईश्वरीसमोर मामींना बोलतो. तेवढ्यामध्ये आता अर्णव बोलतो की जे माझ्या आईने ठरवलेलं आहे तेच होणार आहे, त्यामध्ये कुठलाच बदल होणार नाही आहे. ज्यांचं नाव निघलं त्यांनीच देवीची ओटीभरण करावी, असं पण आता हा अर्णव सर्वांसमोर मामींना बोलतो. त्यावेळेस इकडे मामी लगेच बोलतात की अरे अर्णव, यांच्या नवऱ्याने यांना नाकारलेलं आहे. तर मग अर्णव बोलतो की मग आपण काय करायचं, शेवटी ज्याचा मान त्याला मिळालाच पाहिजे ना, असं पण अर्णव मामींना सांगतो. परंतु मामी कसले ऐकायला तयार नसतात, मामीची बडबड सुरूच असते. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की अहो, देवाने जे काही माणसांना बनवलेलं आहे त्यासाठी नियम जे आहे ते सर्वांना सारखेच आहे, असं पण ईश्वरी या मामींना सांगते. माणसा माणसामध्ये असे फरक करणारे नियम देव कसा बनवेल, असं पण इकडे ईश्वरी ही मामींना सांगत असते. तर अर्णव लगेच बोलतो की यांचा नवरा जर चुकीचा वागला तर त्याची शिक्षा आपण यांना का देतोय, असं पण अर्णव मामींना बोलतो. आता हे म्हणणं ईश्वरीला सुद्धा पटतं, आजींना सुद्धा पटतं. राकेश तर सर्व ऐकत असतो. तर अर्णव बोलतो की माणूस तर क्रिमिनलच आहे, तर ह्या यांची काय चूक आहे, असं पण अर्णव आता बोलत असतो. एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला सांभाळून घ्यायचं असतं, हीच देवी माते आपल्याला शिकवण देते, असं पण ईश्वरी आता मामींना बोलते. आता राकेश लगेच हे सर्व ऐकतो. इकडे अर्णव पण बोलतो की नवऱ्याने टाकलं मग काय यांनी जगायचं नाही का, काही पण मामी तुम्ही कसं बोलता. ईश्वरी लगेच बोलते की आपण त्यांचं कुटुंब व्हायला हवं, कळलं का, असं पण काही नाही बोलायचं तुम्ही की टाकून दिलं आणि वगैरे काही असं कसं बोलता हो, असं पण ईश्वरी मामींना बोलते. अर्णव लगेच बोलतो की यांना आपल्या आधाराची खूप गरज आहे, असं आपण जर त्यांना बाजूला टाकलं तर त्यांना कोण आपलं समजणार. आणि ईश्वरी दोघेही या शलाकाच्या बाजूने जेव्हा बोलत असतात तेव्हा मामींना खूप राग येत असतो आणि राकेशला सुद्धा खूप बरं वाटत असतं. इकडे आकाश जो असतो तो सुद्धा या आपल्या ईश्वरीचा मनाचा मोठेपणा बघून खूपच खुश होत असतो. इकडे आता हा राकेश जो असतो तो आपल्या मनाशी बोलतो की खरोखर माझ्या इंदोरी जलेबीला किती काळजी आहे दुसऱ्यांची. आता मामा या मामीकडे खूप रागाने बघतात. आता अर्णव बोलतो की हे ओटीभरण जे करणार आहे ते या शलाकाच्याच हातून होणार आहे. नंतर आता इकडे अर्णव लगेच बोलतो की नाही नाही, हे सर्व मामींच्या मनाविरुद्ध जे काही चाललेलं आहे ते मला नाही पटणार. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की जाऊ दे, गेली तर रागाने निघून. तेवढ्यामध्ये आता मामी तिथून जातात. इकडे आजी लगेच ते ताट जे आहे ओटी भरणाचं ते या आपल्या अर्णव आणि ईश्वरीच्या हातात देतात. दोघांचाही हात संगच लागतो त्या ताटाला. त्यावेळेस दोघे ते ताट आपल्या हातात घेतात. इकडे मामा तर दोघांकडे खूप खुश होऊन बघतात. आता जे ताट आहे ते दोघे आपल्या हातामध्ये घेऊन ते ह्या राकेशच्या समोर या शलाकाच्या हातामध्ये देणार असतात. आजी बोलतात की शलाका ते ताट घे हातात. आता शलाका ते जे काही नारळाचं ताट असतं ते आपल्या हातामध्ये घेते आणि देवी मातेसमोर येऊन खाली बसून आता देवी मातेचा जो काही हा मानपान आहे, ओटीभरण आहे, हे सर्व करत असते. अगोदर त्या नारळाला हळदी कुंकू ही आपली शलाका लावत असते. समोर देवी मातेची सुंदर मूर्ती असते. अर्णव ईश्वरी खूप खुश होऊन शलाकाकडे बघत राहतात. इकडे आजीला तर ईश्वरी व अर्णवची जोडी बघून खूपच आनंद होत असतो. राकेश विचार करू लागतो की इथून पुढे काही व्हायच्या आत इथून काढता पाय घ्यायला हवा. आता इकडे शलाका ही छान प्रकारे देवीचं ओटीभरण करत असते. ईश्वरी हात जोडून जवळ उभे राहिलेले असतात. तेवढ्यात आता इकडे ही ईश्वरी आता अर्णवकडे बघते. दोघे इतकी काही सुंदर हात जोडून उभे राहिलेले असतात आणि हे सर्व बघून आजी लगेच त्यांच्या दोघांची हळू दृष्ट काढते. ईश्वरीसुद्धा खूप खुश असते, अर्णवसुद्धा खूप खुश असतो. मामा आता या आजीला बोलतात की बघ ना, ईश्वरी व अर्णव किती मस्त आहेत ते. त्यावेळेस इकडे आता आजी बोलतात की दोघे एकमेकांसाठी बनलेले आहेत ते, बरोबर दोघेही एकमेकांना सांभाळून घेतील असं पण आजी आता मामांना हळूहळू सांगत असतात. स्वभावाने जरी दोन टोकाचे वाटत असले ना तरी पण अगदी छान आहेत असं पण इकडे आजीही या मामांना सांगते. देवी मातेचा उदो उदो असं म्हणत सर्वजण देवी मातेचा जय जयकार करतात. इकडे आता हा जो काही अर्णव आहे तो साईडला येऊन फोनवर बोलत असतो. तेवढ्यामध्ये ईश्वरी शलाका ह्या बाहेर आलेल्या असतात आणि अर्णवचं फोनवर काम सुरू असतं बोलणं. त्यावेळेस इकडे आता ईश्वरी लगेच बोलते की थांबा शलाकाताई, मी आले सरांकडून पटकन जाऊन, असं म्हणत आता ईश्वरी ही इकडे साईडला जो अर्णव उभा असतो त्याच्याकडे येते. या अर्णवला बोलते की सर, आज शलाकाताईंना पूजा करायला मिळाली नसती तर खूप वाईट वाटलं असतं. बाजूने बोलून एकदम बढिया काम केलं सर, याचाच मला खूप आनंद होतो असं ईश्वरी ही या अर्णवचे खूप काही आभार मानण्यासाठी इथे आलेली असते. ईश्वरी बोलते की खरोखर सर तुमचे मनापासून मनापासून आभार मानते. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की जे माझ्या मनाला योग्य वाटतं तेच मी करतो. इथे माझी आई जरी असती तरी तिने हेच केलं असतं. आता इकडे ही जी काही ईश्वरी असते ती बोलते की सर तुम्ही तुमच्या आईच्या खूप क्लोज होता का, असं ईश्वरी ही अर्णवला विचारते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी अर्णवला विचारते की सर तुमची आई नेमकं कशी होती हो. आता अर्णवला बोलते की मला आवडलं असतं बरं का तुमच्या आईला भेटायला, असं पण जेव्हा ईश्वरी अर्णवला बोलते त्यावेळेस इकडे ह्या अर्णवला त्याच्या आईची खूप आठवणी आलेल्या असतात.
इकडे ही ईश्वरी आणि अर्णव दोघे एकमेकांशी बोलत असताना तेवढ्यात तिथे आपली ही नम्रता येते. नम्रता बोलते की चल ताई, जायचं आपल्याला. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की हो, जायचं आपल्याला, चल. आता इकडे ना ही ईश्वरी सरांना बोलते की सर, येते मी. तर सर हो असं बोलतात. तेवढ्यामध्ये आता इकडे ईश्वरी लगेच या नम्रताजवळ जाते आणि दोघी तिथून निघतात. इकडे आता अर्णव हा एकटाच विचार करत असतो. त्याला त्याच्या आईची आठवण आलेली असते. ह्या अर्णवकडेच बघत राहतो. आकाश अर्णवला विचारतो की काय झालं? तर आता इकडे अर्णव बोलतो की आई कशी होती तुमची असं मला तिने विचारलं. ह्या अगोदर कधीच मला कुणी विचारलं नाही असं पण इकडे अर्णव ह्या आकाशला सांगत असतो. त्यानंतर मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये ह्या ईश्वरची पर्स जी आहे ती ह्या आजींच्याच घरी विसरून राहिलेली असते. आजी बोलतात की ईश्वरीकडून पर्स तशीच विसरली, मी सुरेशला पाठवते तेवढी पर्स घेऊन. तर अर्णव बोलतो की आजी, मी जातो पर्स घेऊन, नको पाठवू तू सुरेशला. आता अर्णव ती पर्स घेऊन इकडे या आपल्या ईश्वरीच्या आत्यांच्या घरी येतो, तरी तिथे ईश्वरी नसते. ईश्वरी इकडे राकेशच्या घरी आलेली असते. तेवढ्यामध्ये आता नम्रता ही या आपल्या बहिणीला कॉल करते आणि बोलते की सर आले आहे तिथे. तर इकडे नम्रताला ईश्वरी बोलते की आलेच मी लगेच असं म्हणत आता इकडे ईश्वरी लगेच आता या राकेशला बोलते की घरी अर्णव सर आलेत, मला जावं लागेल आता. तर अर्णव घरी आलेला समजताच इकडे राकेशला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.